गडकिल्ल्यांच्या बुरुजावरती फडफडला भगवा, 3 शेकडा वर्षानंतर गुरगुरला छावा.
गडकिल्ल्यांच्या बुरुजावरती फडफडला भगवा, 3 शेकडा वर्षांनंतर गुरगुरला छावा.
म्यान फाडूनी सळसळल्या देवा जमशेरी, देवा सह्यगिरीचे कडे फोडूनी रसरसला लावा.
मंदिरी भग्न भगवंत अबला करती आकांत, धर्म रक्षणा वणवण फिरती सज्जन साधू संत.
ललकारी हर हर महादेव अस्मानी घुमवाया, मातीचे मोल जपाया. या हो या हो शिवराया, या हो या हो शिवराया, या हो शिवराया.
सन्मान पुन्हा मिळवाया, या हो या हो शिवराया, या हो या हो शिवराया, या हो शिवराया.
आणि युगे युगे जन्माया, या हो या हो शिवराया, या हो या हो शिवराया, या हो शिवराया.
मर्दानी मावळ्यांचे धमन्यात रक्त वाहू दे, अन्यायी दुश्मनांचे सक्त तख्त फोडू दे.
अंधार हा जाळण्याला स्वातंत्र्य सूर्य भोगुनी, संस्कार जिजाऊंचे अन पाठीशी माया भवानी.
तुमचे गुणगान गायला आतुर ही शाहिरी भाषा, ढमढम झडतात नौबती वाजे तुतारी तडके ताशा.
ही शेर दिलांची छाती घेऊन फौज मरहट्टी, आरपार कराया वार कोसळे वीज जशी कडकडती. झालो सारे तयार आज ही मोहीम जिंकाया.
मातीचे मोल जपाया, या हो या हो शिवराया, या हो या हो शिवराया, या हो शिवराया.
हो सन्मान पुन्हा मिळवाया, या हो या हो शिवराया, या हो या हो शिवराया, या हो शिवराया.
दादा, अभिमान आहे तुमचा. जय शिवराय.
हो अन युगे युगे जन्माया,
या हो या हो शिवराया, या हो या हो शिवराया, या हो शिवराया,
या हो शिवराया.
इंद्र जिमि जंभ पर, बाण बसु अंब पर, पावन सदंभ पर रघुकुल राज है। तेज प्रभा अंश पर, कांध जिमि कंस पर, त्यों मलेच्छ वंश पर शेर शिवराज है।
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
ए अंधार जुलमी होता पसरला समद्या गावा खेड्यात रे, सौराज्याचा सुरव्या उगवला हे तत्काळी ही रात रे. वाऱ्याच्या येगानी घोड्यावर बैसुनी खंडोबाच्या रूपानी आला माझा देव रे. सुरव्याच्या तेजानी निधड्या छातीनी दुश्मन गाडूनी आला माझा वाघ रे. कसं मी फेडू तुझं उपकार माझ्या राजा रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव रे. जिजाऊचा लेक कसा मातीसाठी लढला, भवानी तलवारीन दुश्मनास नडला, मावळ्यांच्या संगतीन भगवा फडकला, जय शिवराय घोष गगनी यो भिडला. भंडारा उधळा गुलाल उधळा, रयतेचा राजा जिंकून आला. वाजवा चौघडा गाव यो सजवा, मुलुख यो भगव्या मंदीन हाला. मराठी मातीसाठी रामरूपी अवतरला वाली र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव र. ए माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव र.
अंबाबाईचा!
ठाई ठाई वसते ग तूच माय अंबाबाई माझे आय ग. गोंधळाला याव भवानी अवतान हाय ग. गोंधळाला याव माझे अंबाबाई.
अन्याय मातला व्हता चहूबाजूनी, नेस्तनाबूत राऊळे सारी केली या दैत्यांनी. कष्टानं पिकवुनी खायास भाकरी न्हाई, आया बहिणींच्या अब्रूची लक्कड येशीवरी. घातला साकडा तुला तू पावली नवसाला, आई पावली नवसाला. गोंधळ मांडिला आईचा माय भवानीचा, तिनं धाडिला शिव अवतारी शिवबा राजाला. गोंधळ मांडिला आईचा माय भवानीचा, तिनं धाडिला शिव अवतारी शिवबा राजाला.
या जगाच्या मातीत एकच जाणता नेता, एकच जाणता राजा होऊन गेला, त्यांचं नाव म्हणजे आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज होतं. हा जो दुर्ग आपण बघतोय तो म्हणजे राजगड होता. आणि राजगडाबद्दल किंवा आम्हाला या सगळ्या गडांबद्दल बोलायचं म्हटलं तर एक कायम सांगावंसं वाटतं आम्हाला की शिवनेरी म्हणजे काय, तर दुर्गश्री, राजगड म्हणजे काय, दुर्गराज, आणि त्या ठिकाणी रायगड म्हणजे काय, दुर्ग, दुर्गेश्वर, श्रीमान रायगड. हे त्या ठिकाणी आम्ही त्या किल्ल्यांची अशी आम्ही काय माहिती वाचत असतो. मला असं वाटतं शिवगंधेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या अनेक साऱ्या तरुणांना, युवकांना शिवकार्य काय आहे, धर्मकार्य काय आहे, हिंदू संस्कृती नेमकं काय हे सांगण्याचा आपण वारंवार त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो आणि त्याचा मला खूप चांगला आनंद सुद्धा आहे.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात काय, अरे अग्नी भडकला युद्धाचा आणि तू आळशी होऊन बसे, तरुण असोनी रक्त न उसळे, नवजवान तुझं म्हणावं कसे. अरे लाव छातीला माती, उभा हो, सैन्यामध्ये भरती व्हाया, देशासाठी आणि धर्मासाठी अर्पण कर आपली काया, अर्पण कर आपली काया. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपल्याला देशासाठी आणि धर्मासाठी लढायला सांगितलंय.
हिंदू धर्माचा करून उद्धार, मोगलशाहीवर केला हो वार, अफजल खानाला करून ठार, गाजवली त्याने तलवार. माता ही भवानी, माता ही भवानी पावन होऊनी, माता ही भवानी पावन होऊनी, देई त्यास वरदान शिवबा महाराष्ट्राचा, देई त्यास वरदान शिवबा महाराष्ट्राचा. मर्दाच्या छातीचा, मर्दाच्या छातीचा, रायगडच्या मातीचा, रायगडच्या मातीचा होता धुरंधर शूर शिवबा महाराष्ट्राचा, होता धुरंधर शूर.
इंद्र जिमी जंभ पर, बाण बसु अंब पर, रावण सदंभ पर रघुकुल राज है. तेज तम अंश पर, कांध जिमी कंस पर, त्यो मलेच्छ वंश पर शेर शिवराज है.